अरे प्रत्यक्ष विजेचा गोळा यावा या पद्धतीने आमचे हनुमंतराया आणि त्याच तेजामध्ये तेजस्वी भावण्यामध्ये ज्यावेळेला येऊ लागले काय होत ऐका.
लक्ष्मणी निशाचरा उडी घातली सत्वरा, झाले शतचूर्ण शरीर कपी बारवरी पडता.
त्या काळनेमीला पाहिला गेला हनुमंतरायाला अवकाशामध्ये उड्डाण मारलेला आहे. वरून त्या ठिकाणी लक्ष्मण केला गेला आणि दंत शिजायला उड्डाण मारला. या असणाऱ्या काळनेमीच्या अंगावरती त्याच्या देहाचे 100 तुकडे झाले म्हणता.
तरी राक्षसा आतुर बळी आक्रांत त्या विजली आरोळी, कपी तुझी युद्धा समेळी मी रांगोळी करीना.
आणि त्याच वेळेला राक्षस आतुरवय आहे हृदयामध्ये विचार केला आणि हनुमंतरायाकडे पाहून बोलायला सुरुवात केली. हे हनुमंत, अरे तुझी रांगोळी केल्याशिवाय मी राहणार नाहीये. त्याच भावनेच्या स्मरक काय होत आहे का?
ऐसे बोलत राक्षस भूमी आदळला कर्कशा, निधावटीला बहुवसाना पर्वत्यास दनानिला.
आणि त्याच वेळेला यांचा असणारा आवाज या भूतलावरती झालेला आहे, ज्याचा आवाज सप्त पाताळापर्यंत गेला. आणि त्या आवाजाच्या निनादामध्ये आवाजामुळे काय भानगड झाली ऐका.
शब्द झाला अत्यद्भुत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठून या तेथ सैरा धावत पर्वती.
काय काही झोपलेली होती, हा काही काही झोपलेली होती. त्यावेळेला आवाज झाला त्यावेळेला ती दचकून जागी झाली आणि विचार केला, अरे नेमका आवाज कशाचा आहे. आणि झोपेत उठल्या उठल्या त्यांना कुणीकडे पळावं कळना, सैरा बैरा इकडं तिकडं पळायला सुरुवात आहे.
तर उठिला दुर्गारा जागे झाले सत्वरा, घेऊन या शस्त्रास्त्रान पर्वतेंद्र शोधिती.
असा निटार दणका उठला आणि त्या आवाजाने हे यांनी आपापलं शस्त्र घेतलेलं आहे आणि विचार केला, अरे थांबायचं कशा, बघा कोण आलाय, त्याला मारायचंय. आवेशामध्ये हे गंधर्व जाऊ लागले.
तव देखिला कपी केसर पीन भवंत वेळीला सर्वांगी, वर्षताती शस्त्रास्त्रीन निशी माझी चोरी केवी करीशी.
आणि त्या टायमाला लाडक्या भक्त राजाला म्हणजे हनुमंतरायाला पाहिला गेला आणि त्या गंधर्वाने वेढा मारलेला आहे. मध्यंतरी हनुमंतराय आहे, बोलतात आहे, अरे मध्यरात्रीच्या टायमाला चोरी करण्यासाठी अरे कोण आहे तू?
तू कोण कडचा कोण आयाची मध्यरात्री कालाशी, पर्वती सैरा विचारसी नाज्ञ कोणाशी पुशिली.
अरे तू कोण आहे, कुठला आहे, मध्यरात्रीला आलाय, अरे नेमका कोणाला विचारलंय का? तर न विचारता इकडे तिकडे फिरतोय. अरे भानगड काय आहे? हनुमंतरायाला गंधर्व विचारताय.
निशी मध्यान अंधारी न तू विचारसी गिरी शिखरी पर्वत करसी शरीरी न कोण घरेवरी पडिलासे.
मध्यरात्रीच्या टायमाला कुठलंही कारण नसताना इतरत्र भटकत असताना मी बघतोय. अरे पण त्या पर्वताच्या आकाराप्रमाणे या धर्तीवर नेमकं कुणाला पडलाय, भानगड काय आहे? नाना बुद्धीचे नाना तरंग प्रत्येक जणांनी विचारायला सुरुवात आहे.
एक म्हणती पुसता काया धरा बांधा हाता पाया मध्यरात्री विचारता न तस्कर होय सर्वथा.
काही काही ना सांगितलं, अरे विचारताय कशाला? अरे मध्यरात्रीच्या टायमाला आलंय, मग कोण काय महाराज येणार आहे का इकडं? कोण मालकरी येईल का? अरे नक्कीच चोर असायला पाहिजे, अरे त्याला धरा, त्याचा हातपाय बांधा, असं ते गंधर्व या ठिकाणी बोलू लागले.
सकळी ती कल्लळ मिनले सबते सकळ ते देखुनी गोळा अंगुळ मधुर बोला बोलता.
आणि असं ज्या टायमाला प्रत्येकाला आग्रह पडला गेला, त्यांचा चेहरा पाहिला गेला, अरे रागाने लाल बंद झाले, अरे धरा बोला, आमच्या आवाजामध्ये म्हणजे हनुमंतरायाचा आवाज ऐकला गेला. आणि संताचं वैशिष्ट्य काय आहे? आमचे हनुमंतराया अत्यंत शांत झाले आणि शांततेच्या स्वरामध्ये काय बोलतात ऐका.
जम्बूद्वीपाचे लक्षण कोणी किष्किंधासे राजधानी सुग्रीव राज चुडामणी न तयस्थानी नांदता.
हे महाराजांनो, दक्षिण या ठिकाणी जम्बू द्वीप नावाचा द्वीप आहे, दक्षिण साईडला किष्किंधा नावाची नगरी आहे, तिथं राजा सुग्रीव या ठिकाणी राज्य करत आहे असं हनुमंतरायानं आपली माहिती सांगायला सुरुवात केली.
त्याशी सख्य श्रीरामेशी स्वामी मानी श्रीरामासी तन मन अर्पिले भक्तीशी वनराशी अति प्रेमा.
आणि त्याच राजा सुग्रीवाचं सख्यत्वाचं नातं परब्रह्म प्रभू रामचंद्रांच्या बरोबर बनलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये एक मित्रत्वाचं नातं आहे. ही समस्त वानरसेना त्यांच्या ठिकाणी आप्त आहेत असं हनुमंतराया त्या गंधर्वाला बोलताय.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
परब्रह्म प्रभू रामचंद्र आणि प्रत्यक्ष राजा रावणाच्या मध्ये घनघोर अशा पद्धतीचा युद्ध समारंभ झाला गेला आणि ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष राजा रावण दोन अवस्थेमध्ये चौथालेल्या अशा अवस्थेमध्ये ब्रह्मशक्ती आहे आणि तिचा आघात वीर लक्ष्मणावरती केला. हनुमंतरायानं त्या गंधर्वाला सांगितलं.
यानंतर वाचण्याची सेवा हरिभक्त परायण कोमल बारसकर महाराज आंदुरेकर हे करतील.
वाचवावया सुमित्राशी नेव आलं औषधीशी, विघ्न न कराव्या माशी, नमन तुम्हाशी मी करीतो.
आणि नमस्कार केला. लीन त्याच्या सुरात माझा हनुमंतराया सांगत आहे की त्याच वीर लक्ष्मणाला वाचवण्यासाठी औषधी घेऊन जाण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यावेळेला कृपा करून तुम्ही याच्यामध्ये विघ्न करू नका. ही तुमच्या चरणावरती माझी शिर साष्टांग दंडवत करून प्रार्थना आहे, असं हनुमंतराया त्या गंधर्वाला बोलत आहेत. अशा पद्धतीनं बोलताय.
श्री गणेशाय प्रभू रामचंद्राय नमः. सुग्रीव सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाव हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
राजा सुग्रीवा सहित प्रत्यक्ष समस्त वानर सेना प्रभू रामचंद्राच्या अंकित आहे. त्याच्यामध्ये मी असणारा हनुमंतराया रामाचा एक तुच्छ सेवक आहे, तरी कृपा करून तुम्ही मला व्यवस्थितरित्या मार्ग सांगावा, अशा पद्धतीनं या ठिकाणी हनुमंतराया बोलताय.
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वता करू नये विघ्न, पुढील करिता छळना, श्री रघुनाथ क्षोभेला.
आपल्या स्वामीचं कार्य करण्यासाठी कधीच कुणाला छळण करू नये. जर या ठिकाणी छळण केलं गेलं, परब्रह्म प्रभू रामचंद्र नक्कीच रागावतील, असं म्हणजे हनुमंतराया त्या गंधर्वाला समजावून सांगू लागले.
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सरसावले भारी, केवडी राम सुग्रीवांची थोरी, औषधी रात्री नेवाला.
ज्यावेळेला हनुमंतरायानं सांगितलं परब्रह्म प्रभू रामचंद्राचे काही नातं आहे, त्यावेळेला हे सगळे वानर सेना त्या ठिकाणी असणारे गंधर्वानं प्रत्येकाने या ठिकाणी हात पाईट केला आणि बोलायला सुरुवात केली. एवढं या ठिकाणी परब्रह्म प्रभू रामचंद्र महान आहे, त्यांची थोरवी मोठेपण आहे. मग या ठिकाणी मध्यरात्रीला औषध घेऊन जायची गरज का?
सकळ सैन्य सरसावले, मानवया झाले, गदा परिगती कट भाले, वर्ष लागले समकाळे.
आणि सर्व सैन्याचा समुदाय त्या ठिकाणी सरसावलेला आहे. गदा, तिकट, भाले, आपापलं शस्त्र घेतला आणि लाडक्या या हनुमंतरायावरती सगळेजण आले म्हणतात.
चौपासी धाविती सैर्या होता गंधर्वाड दरा, आकळवया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
चारी बाजूला हे असणारे गंधर्व त्या ठिकाणी प्रत्येक जणांच्या मनामध्ये भावना आहे, या वानराला आकळलं पाहिजे. आणि त्याच भूमिकेमधून सैरा वायरा इतरत्र भटकू लागले म्हणतात.
गंधर्व मिळाले 14 सहस्त्र, एकला एक कपिंद्र, क्रोधा चढला दुर्धरा, करू संहार आदरिला.
14,000 सैन्यांचा समुदाय आहे. प्रत्येकाने एकच मनामध्ये भूमिका केली. अरे या वानराचा कटा करायचा आहे, एकटा एक आहे. महानवीर हनुमंतराया हृदयामध्ये विचार केला, क्रोधाला या ठिकाणी राग आला आणि रागाच्या भूमिकेमध्ये आता काय करतो ऐका.
रूपे वाढला दारुण, रोमे थरकती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र जाण खवळला.
आणि या हनुमंतरायानं आपलं जे काही रूप आहे अत्यंत वाढवलं. भीम रूप महारुद्र वज्र हनुमान मारुती असा असताना हनुमंतराया आणि त्याचं जे काही रूप आहे हे थर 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 कापू लागलं. त्यावेळेला काय होत ऐका.
एक मुष्टी घाते मारिले, एक दांत तळी रगडिले, उरले ते पुछी बांधिले, मग पटिले खडकेशी.
बऱ्याच जणांना बुक्कीनं मारलं, काही जणांना दाताखाली रगडला गेला. जे काय उरले शेपटीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा असणारा मुळी बांधलेली आहे आणि उत्तम त्या ठिकाणी खडक पाहिला त्याच्यावरती आपटलं म्हणतात.
एकची वेळ सत्वर मारिले 14 सहस्र, केला राम नामे उपकार, विजयी कपिंद्र स्वय झाला.
वा. आणि एकाच टायमाला या 14,000ला त्या ठिकाणी कंठ स्नान घातला गेला. हृदयामध्ये त्या ठिकाणी प्रेमानंद उचंबळून वाहू लागला आणि चिहा पियत पियत प्रभू रामचंद्राचा असं काही जय जयकार केला, नदीच्या पलीकडे ऐकू गेलं पाहिजे. प्रभू रामचंद्र भगवान की.
ज्याचे मुखी नामस्मरण, विघ्न त्याचे वंदी चरण, कळी काळ स्वय आपण नित्य नमन त्यासी करी.
अरे ज्याच्या मुखामध्ये परब्रह्म प्रभू रामचंद्राचं नामस्मरण आहे, त्याचं या ठिकाणी कुठलंही विघ्न जरी आलं तरी ते निर्विघ्नपणे पार पडताय. त्याच्यामुळं अखंड ज्याच्या कंठामध्ये त्या देवाचं नामस्मरण आहे तिथं कुठल्याच दोष, कुठलीच भीती असू शकत नाहीये, असा माझा हनुमंतराय आहे.
ऐसा नामधारक वीरा विजयी झाला कपिंद्र. नामे गर्जनी सत्वर औषधी भार पाहतसे.
आणि अशा पद्धतीनं माझे लाडके भक्तराज मुकुटमणी हनुमंतराया त्याच पद्धतीने नामधारक आहे. हो, जागृती स्वप्नानी सुषुप्ती अवस्थेमध्ये देवाचं चिंतन आहे आणि या असणाऱ्या गंधर्वाला मारला गेला. आता जो काय औषधीचा संभार आहे कुठं आहे तर याचा शोध माझ्या लाडक्या हनुमंतरायानं घ्यायला सुरुवात केलेली आहे.